नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये करतात तसा मसालेभात बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे दोन वाटी तांदूळ पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. बासमती तांदूळ आहेत, असे लांबके लांबके आहेत, धुवून आपण पाण्यामध्ये टाकलेले आहेत. तसं तर आचारी स्वयंपाक करते वेळेस, मसाला भात करते वेळेस तांदूळ धुत नाहीत, तसेच टाकतात. पण आपण आता हे घरी बनवणार आहे आणि थोड्या प्रमाणात आहे. तर तांदळाला पावडर लागलेली असते, त्याच्यामुळे आपण धुवून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये ठेवलं आहे. आपण फक्त आता फोडणी करीपर्यंत पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. ते हे आपण पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे आणि इकडं आपण हे गरम पाणी ठेवलेलं आहे. गरम पाणीच वापरायचं आहे आपल्याला. तर तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे टाकणार आहेत. जिरे एकदम छान फुलू द्यायचे. जिरे छान तडकल्यानंतर आपण दोन तमालपत्र आणि थोडेसे लवंग, मिरे, दालचिनीचा तुकडा आणि मोठी वेलची टाकणार आहे. नंतर एक उभा कांदा हा टाकून घेऊ आपण आणि छान हलकासा सोनेरी कलरवर आपण याला तळून घेणार आहे. थोडासा वेळ लागतो, पण छान छान रेसिपी आपल्याला खायची म्हणल्यानंतर थोडीशी वाट पण बघावी लागते. तर आपण आता हा कांदा छान असा तळून घेऊ. तर आपला कांद्याचा छान असा हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. बघा, जवळून दाखवते तुम्हाला. आता याच्यानंतर आपण याच्यात चार हिरवे मिरच्या मधून कट करून असे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊ आपण. एक मिनिटभर याला पण आपण तेलामध्ये परतून घेऊ. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. यानंतर एक बटाटा साल काढून कट करून घेतलेला आहे. याच्यानंतर आपण हे वाटाणे रात्री भिजू घातलेले होते, ते आपण टाकून घेऊ.
आणि शेंगदाणे पण टाकू. आणि नंतर एक टोमॅटो कट करून घेतला आहे गावरान, तो पण टाकू. दोन मिनिट आपण छान याला परतून घेणार आहे. तर आपले टोमॅटो नरम होतात, तर त्यासोबतच आपण काही मसाले टाकणार आहे. पण त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं आलं लसूण आणि कोथिंबीर याची एक चमचा पेस्ट टाकणार आहे. खलबत्त्यामध्ये जाडसर अशी कुटून घेतली. मस्त सुगंध सुटलाय. हे सर्व साहित्य दोन मिनिट परतून घेतल्यानंतर आपण हे थोडंसं कलरसाठी आपण लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची आणि आपलं तिखटवाली पण आहे. नंतर हे धने पावडर आहे, एक चमचा धने पावडर आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आहे, हे आपण टाकू आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचे. ते छान परतून घेतल्यानंतर आपण हे तांदूळ जे आपण फोडणी करीपर्यंत भिजत ठेवले होते पाण्यामध्ये ते टाकून घेऊ आपण. आणि छान <clears throat> परतून घ्यायचं आहे आपल्याला याला तेलामध्ये दोन ते तीन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि ह्या वेळेला एक आपल्याला सिक्रेट मसाला टाकायचा आहे, जो की बिर्याणीचा मसाला आहे. तर हा बिर्याणीचा मसाला एक चमचा आहे, हा आपण टाकून घेऊ. मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतो तो बिर्याणीचा मसाला, आणा किंवा घरी जरी बनवला तुम्ही तरी चालेल. जे आपले खडे मसाले असतात ते वाटून घेतल्यानंतर बिर्याणीचा मसाला तयारच होतो. तर आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही, तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर हे दोन चमचे मी मीठ टाकून घेते आणि छान मिक्स करून घेते याला. आणि आपल्याला गरम पाणी सोडायचं याला, कारण खाली जे आपला पदार्थ असतो पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये गरम आणि थंड पाणी जर सोडलं तर ते खालच्या पदार्थाचा आणि त्याचं टेम्परेचर मॅच होत नाही. त्यामुळे दोन्ही पदार्थ गरमच असल्यानंतर छान चव येते. बघा मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता शिजल्यानंतर तर एकदम मस्त होणार आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये गरम पाणी सोडून घेतो. तर मी दोन वाटी घेतलेला आहे तांदूळ, तर पाच वाटी मी पाणी टाकणार आहे. मोजूनच ठेवलं होतं मी.
छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान उकळी आली आहे. तर आपण आता या वेळेला गॅस एकदम मंद करायचा आहे आणि दहा मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर आपला हा मसालेभात तयार होतोय तोपर्यंत आपण कढी करणार आहे. याच्यासोबत दह्याची कढी बनवणार आहे, तर ती दाखवते तुम्हाला. तर कढीसाठी आपण हे दही आहे, एक दीड वाटी दही आहे घरी लावलेलं, छान असं घट्ट झालेलं आहे. तर हे आपण आता थोडंसं फेटून घेणार आहे. मी पाणी टाकून थोडंसं फेटून घेते याच्या साह्याने, थोडंसं पाणी टाकते आणि फेटून घेते. तर ह्या अशा पद्धतीनं आपण पूर्ण दह्याच्या अशा गाठी सगळं असं फोडून घेतलेले आहे. दाखवते तुम्हाला. ह्या अशा पद्धतीने पूर्ण असं ताक केल्यासारखं करायचं आहे आपल्याला पाणी टाकून. आणि यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहे आणि छान ढवळून घ्यायचं याला. आणि याच्यामध्येच बेसन पीठ आपल्याला टाकायचं आहे. बेसन पीठ एक दोन ते तीन चमचे टाका आणि छान ह्या अरबीच्या साह्यानेच आणखी याला फिरवून घेऊ आपण. एक जीव एकदम करून घ्यायचं, पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या. त्या अशा पद्धतीनं आपण पूर्ण गाठी फोडून घेतल्यात, दाखवते तुम्हाला. हे बघा, बेसन पिठामुळे छान आपली कढी जी आहे ती एकदम अशी आळून येते, त्यामुळे आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे. खूप झालं दोन ते तीन चमचे ह्या चमच्याने टाकायचं. आता आपण याच्यामध्ये मीठ पण टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकायचं. एक चमचा मीठ टाकलं आहे मी. आणि आपण हिरवी मिरची आणि लसूण थोडीशी ठेचून घेतलेली आहे, ते हिरव्या मिरचीची करणार आहे मी एकदम झणझणीत अशी. तर हे बघा कसं झालेलं आहे. आणखी थोडंसं पाणी बसणार आहे याच्यामध्ये, एक अर्धा ग्लास तरी, कारण घट्ट होते हे नंतर शिजल्यावर. तर तेल गरम करायला ठेवले पातेल्यामध्ये दीड चमचा. आता याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची, जिरे टाकून घ्यायचे. याच्यानंतर हिंग टाकून घेऊ आपण याच्यात चिमूटभर. नंतर लसूण टाकून घेऊ, चार पाच पाच पाकळ्या ठेचून घेतलेला आहे. नंतर कढीपत्त्याचे एकदम फ्रेश पानं, आणि चार हिरवी मिरची आणि थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे, तो टाकू आपण. हिरवी मिरची कच्ची असल्यामुळे एक अर्धा मिनिटभर आपण तळून घेऊ याला. आणि यानंतर आपण दही फेटून घेतलेलं आणि पीठ लावलेलं हे मिश्रण आपण टाकून घेऊ. थोडंसं आणखी पाणी टाकते. मिक्सरचं भांडं विसवून घेतलं आणि छान एकदम एक उकळी येऊ द्यायची आपल्याला आणि गॅस बंद करायचा आहे. परंतु दही फुटू नये म्हणून याला कंटिन्यू आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. तर छान आपली कढीला एकदम कलर पण सुंदर आलेला आहे आणि छान उकळी फुटलेली आहे. झणझणीत अशी हिरवी मिरची आणि लसणाचा तडका, जिऱ्याचा, काय विचारायला सोय नाही. इतकी खमंग आणि एकदम छान झालेली आहे कढी. वासानेच भूक लागाव अशी झाली. तर आता हे उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. ते इकडं आपला मसाला भात पण झाला असेल, बघू. हे बघा, थोडंसं पाणी राहिलेलं आहे. तर आता हे पण झाकून ठेवल्यानंतर एक दोन ते तीन मिनटामध्ये आपला मसाले भात पण तयार होईल. हे अशा पद्धतीनं आपला हा मसाला भात एकदम छान कांदा आणि गरमागरम आपली कढी झालेली आहे. तर बघा एकदम किती चमचमीत दिसतोय आणि छान एकदम असा मोकळा फडफडीत जरी झालेला नसला तरी पण असा थोडासा चिकट चिकटच असा छान लागतो हे अशा पद्धतीनं. तर कसा वाटला माझा हा आजचा तुम्हाला पंक्तीतला एकदम मसालेभात आणि कढीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.